शेतकरी मित्रांनो, जर आपल्या राजमा पिकामध्ये जर आपल्याला 25 दिवस पूर्ण झाले असेल तर 25 दिवसानंतर आपल्याला दुसरी फवारणी करणे गरजेचे आहे. दुसऱ्या फवारणीमध्ये औषधे सांगणार आहे, जेणेकरून आपल्या राजमा पिकामधील जे बुरशीजन्य रोग आहे, जे रस शोषणारे कीटक आहे, यावर आपल्याला नियंत्रण मिळवता येईल आणि आपल्या जे राजमा पिकामधील जे फुटवा आहे, वाढ आहे, ही चांगल्या प्रमाणामध्ये होण्यासाठी ज्यासाठी आपल्याला दुसरी फवारणी करणे गरजेचे आहे. दुसऱ्या फवारणीमध्ये आपल्याला जे खताचा वापर करायचा आहे, टॉनिकचा वापर करायचा आहे आणि कीटकनाशकाचा आणि त्याबरोबर आपल्याला एक चांगल्या कंपनीचे बुरशीनाशकाचाही वापर करायचा आहे. यामध्ये जे आपल्याला घ्यायचे आहे विद्राव्य खताचा वापर म्हणजे आपल्याला 1261 या विद्राव्य खताचा आपल्याला वापर करायचा आहे. याचं जे प्रमाण आहे, ह्याचं प्रमाण आपण 100 ग्रॅम प्रतिपंपासाठी आपण वापरू शकता. 2 नंबरला घ्यायचं आहे आपल्या एक चांगल्या कंपनीचे टॉनिक. या टॉनिकमध्ये आपल्याला घ्यायचे आहे PI कंपनीचे बायोटा एक्स या टॉनिकचा आपल्याला वापर करायचा आहे, जेणेकरून आपल्या जे राजमा पिकामधील जे वाढ आहे चांगल्या प्रमाणामध्ये होण्यासाठी आणि काळुंकी येण्यासाठी आपल्याला चांगल्या प्रमाणामध्ये त्यासाठी आपल्याला बायोटा एक्स या टॉनिकचा आपल्याला वापर करायचा आहे. याचं जे प्रमाण आहे, ह्याचं प्रमाण आपण 40 मिली.